श्री स्वामी समर्थ. मी आज शीतलताईकड धूप न्यायला आलेले आहे. ह्या धूप छान आहेत, मी नेल्या होत्या अगोदर, मला आवडल्या म्हणून मी आता हे चार घेऊन चाललेले आहे. खूप छान वास आहे आणि बिझनेससाठी गोपद्म हे घेऊन चाललेले आहे मी.
आणि
तर ह्या धूपचा ना खूप छान वास येतो आणि फ्रेश वाटतं आपल्याला शॉपमध्ये वगैरे, घरी पण खूप छान आहे ही धूप, मला आवडली. माझी ती ते संपले पण नाहीत पहिले, तोपर्यंत मी दुसरे घ्यायला आली. आणि स्वामींच्या सेवेत मी आल्यापासून मला खूप फरक पडलेला आहे. आणि शीतलताईकड पण जे साहित्य मिळतं ते सगळं खूप छान आहे. धूप वगैरे मी भरपूर सामान घेत असती. दिवे आहेत आपले तुपातले, ते पण एक तास चालतात, ते पण मी रोज वापरते, देवापुढे लावती, दारात लावते माझ्या पार्लरच्या. तर खूप छान आहेत ते दिवे पण. आणि स्वामींचा अनुभव म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी माझ्या समोर बघितला. शीतलताईचा तर मी लाईव्ह व्हिडिओ बघतच असती, पण मी माझ्या पार्लरमध्ये ज्यावेळेस मी जास्वंदीची फुलं आणते, मी रोज जास्वंदीची फुलं आणते घरून, स्वामींसमोर ठेवती. एक दिवस असं झालं, जे पिवळे फुलं स्वामींसमोर ठेवले होते ना, ते जसेच्या तसे स्वामींपाशी, जसं काय आता सकाळी तोडल्यात असे संध्याकाळी आठ वाजता फुलं सकाळी झाडाची तोडलेली कशी राहतात तशीच. आणि बाकीच्या देवापुढं ठेवलेली फुलं होती ती सगळी सुकून गेलेली होती. आणि जे दोन फुलं स्वामींच्या तिथे ठेवले होते ते तशीच होते ते फुलं. मी तसाच शीतलताईला व्हिडिओ पण पाठवलेला होता की ते फुलं तशीच राहिलेली ते. मग मला पण खूप अनुभव आलेला आहे स्वामींचा. परत ते लक्ष्मीचं किट दिलेलं आहे शीतलताईंनी, ते लक्ष्मीची पण सेवा मी करते, तर तेव्हापासून मला खूप फरक पडलेला आहे. श्री स्वामी समर्थ.
तर बघा रोहिणी अशी शॉपिंग करायला आली आणि आम्हा सर्वांना बघा गुलाबजाम मिठाई घेऊन आली स्वामींना ना आम्हाला, कारण ती स्वामींना भेटायला येते ना, तिला सुद्धा चांगला अनुभव येतो.
मिठाई घेऊन
स्वामी सेवेत आली आणि पोरगी सुधारली, स्वामींच्या सेवेची तिला कोडी लागली. अशी पोरगी चांगली आहे पण गुरु नव्हता कोणी आयुष्यामध्ये. आता तिला स्वामींसारखा गुरु भेटलेत, त्यामुळे आता काही चिंता नाही, टेन्शन नाही, बिंदास्त आहेत. तर बघा ऑर्डरचं सुद्धा काम आपलं चालू आहे.
जाऊ दे, मी चावी कुठं ठेवली मला आठवण नाही आता गाडीची.
मनापासून केलेली सेवा ही देवापर्यंत पोचते, ह्याचे भरपूर अनुभव प्रचिती येत असते. तर हा पण एक खूप मोठा अनुभव आहे, त्यामुळे मी तुमच्याशी शेअर केला. तर तुम्हाला सुद्धा श्री स्वामी समर्थ. सेवा करा आणि सेवेमध्ये सातत्य आणि विश्वास ठेवा, तुमचं सुद्धा माऊली आई लक्ष्मी नक्कीच कल्याण करेल.